पाण्याचे टँकर नेण्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख आणि आमदारांच्या भावामध्ये शाब्दिक चकमक उडाली.
हो ना, मग जाऊ द्या ना लोकांना.
नांदेड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी प्रकल्पातील मुख्य पाईपलाईन फुटून पंपगृहात बिघाड झाल्याने 2 दिवसापासून नांदेड उत्तर शहराला होणारा पाणीपुरवठा बंद झाला आहे. त्यामुळे काबरानगर जलशुद्धीकरण केंद्रातून टँकरने पाणी नेण्यासाठी गर्दी होत आहे. या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांचे भाऊ एकनाथ कल्याणकर आणि ठाकरे गटाचे नांदेड उत्तरचे शहर प्रमुख गौरव कोटगिरे दोघेही टँकरने पाणी नेण्यासाठी आले होते. कोणाचे टँकर भरायचे, कोणाचे नाही यावरून दोघांमध्ये शाब्दिक वाद निर्माण झाला. दोघेही हमरीतुमरीवर आले. तेथे असलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला.
हो ना, मग जाऊ द्या ना लोकांना. तुम्ही लावा, कालपासून ते सिरियल लावा, कालपासून ते सिरियल लावा. काढा डायरी, काढा ना डायरी, काढा. काढा डायरी. कालचे हे.
वार्डापर एक एक टँकर द्यायचे. वार्डापर.
कोणी दादागिरी करणार गेलं? कालपासून लिहून बघा. लिहून ठेवलंय. देईना, देईना गेल्यावर काय म्हणणार?
चंद्रस्पर्श जाणावा अशी आभूषणे भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.